नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. पुणे महापालिकेने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पुणेकरांसाठी खास उपक्रम राबवला आहे. नागरिकांनी पीओपीच्या मूर्ती घेण्यापेक्षा शाडू मातीची मूर्ती घ्यावी यासाठी मूर्ती आमची किंमत तुमची हा उपक्रम हाती घेतला आहे. घोले रस्ता आर्ट गॅलरीमध्ये आज 6 सप्टेंबर आणि उद्या शनिवारी 7 सप्टेंबरला सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत मूर्ती उपलब्ध असणार असल्याची माहिती महापालिका प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. महापालिकेचा पर्यावरण विभाग आणि लिबर्टी अर्थवेअर आर्ट या संस्थेच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जाणार आहे. शाडू मातीचा वापर करून भक्ती संगम प्रकारच्या मातीच्या मूर्ती उपलब्ध करण्यात आल्या आहेत. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही अवघ्या 2 तासात पाण्यात विरघळते. घरी मूर्ती विसर्जित केल्यास ही माती कुंडीमध्ये वापरता देखील येऊ शकते. नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा, घरी गणपती बसवताना नैसर्गिक साहित्य, जैव विघटनशील साहित्याचा वापर करावा आणि पीओपीची मूर्ती न वापरता नागरिकांनी शाडू मातीच्या मूर्तीची खरेदी करण्यास प्राधान्य द्यावे, असे आवाहन महापालिकेने केले आहे. महापालिकेने विसर्जनासाठी हौदाची सोय केली असून मूर्ती दान संकलन केंद्रही सुरू केले आहे. यंदा मूर्ती दान केल्यास नागरिकांना 3 किलोची खताची पिशवीही भेट दिली जाणार आहे. यासाठी प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाकडे 1000 याप्रमाणे एकूण 15,000 खताच्या पिशव्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.